मोलमजुरी करणाऱ्या महिला
हॅलो,
आणि त्यांचं छोटी छोटी मुलं
दिसा ना, आम्ही बाथरूमच्या समोरच बसला.
बघा कसे ते आपल्या छोट्या भावाला सांभाळत आहे.
वा इथं बांधकाम चालू आहे, दिसते का ते बांधकाम चालू आहे?
इथे बांधकाम चाललेले आहे बिल्डिंगचं. इथे काम करतायत महिला, कामं करतायत आणि त्यांचे छोटे छोटे मुलं
नाही, तू तिकडे गेली वाटतं. बाथरूम बांधकाम चालू आहे बघ, गाड्या थांबल्या दोन, दिसले का?
असे बाजूला बसून खेळत आहेत.
हा, तिकडं बाथरूम विचार, दुसरं बाथरूम कुठे आहे म्हणा परिक्रमा वासियाचं. खूप छान आहे इकडं बाथरूम.
थोडीशी मोठी आहे, एक सात आठ वर्षाची मुलगी,
बांधकाम चालू आहे इकडं, बांधकाम दुसरं.
सात आठ वर्षाची पण नाही, पाच वर्षाचीच असेल.
गे मंदिराच्या आतून एक गेट आहे, गेटच्या बाहेर आहे रोडला, रो बघ इकडं.
इथे छोट्या लहान वर्षाच्या बाळाला सांभाळत आहे. बघा कसं जीवन असते, गोरगरिबांचं जीवन हे कसं आहे.
हा, मंदिराच्या बाहेर आहे ते, मंदिराच्या आतून बाहेर, गेटच्या बाहेर. हा, इथं जेवण प्रसादी चालू आहे. हा, भोजन प्रसादी चालू आहे. आपण नंतर आवाज देऊ शकतो त्याला, नुसतं व्हिडिओ काढायचा. हे दोघं दोघं भांडाले त्याला.
माकडांना टाकलेत चणे. दादा गुरूंच्या भोवताली किती जमा झालेत बघा.
दोन दोनों को बोल रहे हैं, लड़ना नहीं, आराम से खाना.
दादा गुरु म्हणतात भांडू नका, शांतपणे खावा. <laughs> नर्मदे हर. सगळे वानर खायला लागलेत. नर्मदे हर, नर्मदे हर.
तेव्हा इथलं नाही ते
पेरू खायला लागलेत, पेरू पेरू आणलेत कापून त्यांना द्यायला. बाई चांगले खायला लागलेत बघ ना ते.
हा.
हम्म.
नारेश्वर महादेव येथे सर्वजण बसलेले आहेत दर्शन घेऊन.
नारेश्वर मंदिर आहे, महाबंदर मंदिर किती.
नारेश्वर महादेव, नारेश्वर येथे नारेश्वर महादेवाचं हे मंदिर आहे. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. गुरुदेव दत्त.